तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर हां हां प्रिशा पण मस्त आहे. तर चाललंय शंकरपाळ्या खायचं काम. शंकरपाळ्या केल्या, खाऱ्या शंकरपाळ्या. <laughs> तर चाललंय त्यांचं खायचं टाइमपास, भूक लागली. कसे लागतात? छान आहे खारी शंकरपाळी.
काय?
तर चाललंय, खारी शंकरपाळी बनवली होती, टेस्टी झाली. त्याच्यामध्ये काय नाही, फक्त जिरा आणि ओवा टाकलेला. तर खात्यात आवडेल, भूक लागली की असं. तर 2 दिवस झाले मी व्हिडिओ नाही पोस्ट केला आणि कारण पण तसंच होतं. तर त्याच्यामुळं मी म्हटलं नको जाऊ द्या. आणि आता काय गोष्टी आता लईच म्हणजे हाताच्या बाहेरून चाललेल्या आहेत, तर काय करावं काय सुचत नाही. तर इथे प्रांजल मॅडमचं चाललंय. प्रांजल मॅडमने घेतला डान्समध्ये भाग, त्याची गॅदरिंग आहे.
माझी अरे मम्मा, का तू काल मला ते नथ दिली ती आता कुठे ठेवली सांग, मग ती परत हरवल.
नाही, मी कपाटात ठेवली.
कुठे कपाटात?
ठेवली, माझ्या बॅगेत ठेवली.
हरवली तर?
नाही, मी नीट ठेवली सांभाळून. <laughs>
मॅम बोलली की डान्स प्रॅक्टिस करवा लागल.
अच्छा ठीक आहे, करू आपण. हा होय,
मॅमनी माझं नाव बी लिहिले, प्रांजल शिंदे.
तुझा डान्समध्ये भाग घेतला का तू?
हा.
कोणता डान्स आहे?
गाणं एक तुला गाणं सांगू?
कोणतं आहे? छी, तसं नाही दाखवू, काही दाखवायला लागली. चला थांबा आता एक मिनिट. हा मम्माचे चालले आता. हां हां, तर 2 दिवस झाले मी व्हिडिओ नाही पोस्ट केले, यांना शांत केलं. तर आईंना कसं वाटतं सांगू का आता तुम्हाला? सांगते बरं का. आता प्रत्येकाच्या घरात असतेच घरोघरी मातीची चुली, यात काय विशेष नाही. लागलं का? लागलं काय लागतं?
नाही.
तर त्यांना असं वाटतं आता घर घ्यायचं, आता आम्हीच राहिलो घर घ्यायचं, तर घर घ्यायचं राहिलोय. तर घर घ्यायचं म्हटलं की सोपं नाही. घर घ्यायचं म्हटल्यानंतर आपल्याकडं कमीत कमी 3 लाख रुपये किंवा 4, 3-3.5 लाख रुपये आपल्या हातात पाहिजे, बरोबर आहे का नाही? घर घ्यायचं म्हटलं तर तेवढी कॅश पाहिजे. तर आपल्याकडे एवढी रक्कम पाहिजे. सध्या तरी आपल्याकडे एवढी रक्कम अवेलेबल नाही घर घेण्यासाठी, एवढे पैसे नाही आहेत आपल्याकडं. आता जरी असले नसले, आता कसं वाटतं, आता पगारातून काही एवढं आपलं घर भाडं म्हणा किंवा लाईट बिल म्हणा एवढं प्रमाणाच्या बाहेर जातं की आपली सेविंग पण काय होत नाही.
आणि कसं आहे, घरभाडं 10,000, लाईट बिल 2,000, किराणा 4,500पर्यंत, प्लस पोरींची शाळेची फी, गॅसची टाकी, हे सगळं म्हणजे यांच्या मिस्टरांचा महिन्याचा खर्च, प्लस ते माझा एक बँकेचा हप्ता भरतात, म्हणजे बँकेचा हप्ता आहे माझा एक, ते भरतात. आणि सगळं एवढं सगळं रोजचं म्हणजे पैसा म्हणजे नाही आणि नाही संपतो सगळा पैसा, पगारातला सगळा संपून जातो. महिना जे पगाराचं असतं, ज्याचं महिन्याचं बजेट असतं ते सर्व म्हणजे आपली सेविंग तर काही राहतच नाही, फक्त त्या बँकेचा हप्ता एक प्रकारचा सेविंगच होतो. पण आपण ते पगारातनं नाही करू शकलो म्हणजे आपण काय केलं जीवनात? सगळा पगार म्हणजे खाण्यावारी देण्यावारी, तेवढ्या पगारातून आपण तेवढे पण नाही साईडला करू शकत. की म्हणजे आता यांनी आता हे वर्ष 2012 साली जॉबला लागले, तेव्हापासून त्यांनी ते 2,000 रुपये जरी साईडला ठेवले असते पहिल्यापासून, तर त्यांना आता घर घ्यायला उपयोगी पडले असते. आणि आता पण आपण तेच परत केलं, पगारातला 1 रुपया जर मागं नाही ठेवलं तर आपलं भविष्यात काय कमवलं आणि काय आपलं सेव्हिंग राहिलं. तर तसंच आहे काही गोष्टी, तर पगारातनं नाही पुरत आपलं. तर हे पण सेव्हिंगचं कसं राहिलं की ते माझ्या बँकेचा हप्ता आहे, आपण एक मुलींच्या नावाने आपण तेवढी सेव्हिंग, समजा प्रिशाच्या नावाने 1000, प्रांजलच्या नावाने 1000 आपलं नाही म्हणून टाकायचं. ते जण प्रत्येक जण असतंच, SIPचा हप्ता असतो एक प्रकारे, SIP हा SIP कटती माझी. आपण जर SIP नाही केली ना, यांनी 2012 साली कामाला लागले त्यावेळेस त्यांच्यापासून 1 रुपये बॅलन्स नाही. आणि आता लग्न झालं आहे तेव्हापासून, लग्न झालं पण नाही, आता प्रिशा झाल्यापासून थोडंसं काय SIP वगैरे करायला लागलो, कारण आमचा पण पगार यायला लागला, म्हणून आम्ही ते SIPचा हप्ता कट केला ना. त्याच्या अगोदर आम्ही एकत्र होतो तेव्हा काहीच नव्हतं पगारातलं, काहीच सेविंग, कारण सगळा पगारच घरात द्यायचो आईंच्या हातामध्ये. तर आता एकत्र आता आम्ही राहतोय वेगळं, तर आईंना असं वाटतं हे यांचा पगार करतात काय, आम्ही तर कुणाकडनंच 1 रुपये आणि आम्हाला कोणीच 1 रुपयाची पण मदत करत नाही. तर त्यांना असं वाटतं आम्ही पैसे नाही मागत कुणाकडूनच, मग आम्हाला कधी काय करायचं म्हटलं तरी आम्ही कुणाला म्हणजे आम्हाला कुणी देत पण नाही, त्यांचं असं म्हणणं आहे. तर कारण कसं असतं, प्रत्येकाचं घर खर्च म्हणजे ते ठरलेलं असतं बजेट, त्यानुसार मग. आणि त्यावेळेस झालं तर आमचं असंच, ते बोलले तुम्ही तुमचा पगार काय करता, आमच्यापर्यंत तुम्ही दाखवत पण नाहीत. आता कसं आहे, आईन ते इथं राहतात म्हटल्यावरती भाजीला तेच आणतात भाजीला वगैरे. आणि मग कसं होतं, मग भाजीला ते आणतात म्हणून आमचं ॲडजस्ट होतं की आमचा तो SIPचा हप्ता होतो, जातो सेविंगमध्ये. नाहीतर मग असं जर ते नसले आणि असं पण आमचा खर्च लय नसतो, समजा ते जरी नसलं तरी आमचं भागू शकतं, तेवढ्या पगारात आमचं भागू शकतं, एवढं काय नाही. ते असो म्हणजे असले तरी काय प्रॉब्लेम नाही, नसले तरी काय प्रॉब्लेम नाही. आता त्यांचं कधी कधी असतं, आम्हाला कर्जतला जायचं राहायला, आम्ही कर्जतलाच राहणार आहे, ते अशासारखे आम्हाला म्हणजे बोलत असतात. तर आपण तर कुणाला अडवू शकत नाही की नका जाऊ तुम्ही जाऊ, कारण ते त्यांच्या मनाने त्यांना जेव्हा वाटेल ते जातात किंवा नाही पण नाही जाऊ शकत ते इथंच, कारण पप्पांचं काम इथं मुंबईला आहे म्हटल्यावर ते इथंच राहू शकतात. तर त्यांचं चालतं, काय करता तुम्ही एवढा पगार, आम्ही तर एक रुपया घेत नाही, मग तुम्ही एवढे पैसे काय करता, असं तसं. मग आमचा खर्च असावा, आमचा पगार असा जातो, घरभाडं, लाईट बिल, परत पोरींच्या शाळेचा खर्च, किराणा 4,500पर्यंत किराणा. पहिला किराणा आम्हाला 3,500पर्यंत लागायचा, पण वाढत्या किराण्यामुळे तर आता जास्तच होतो. त्याच्यामध्ये तरी आम्ही काही काही असतं ते ॲड नाही करत, पोळे नाही कधी भरत मी, कधी रवा पण नाही भरत, एवढा खर्च होतोच. आणि लाईट बिल आम्हाला 2,000 येतं, 2,000 रुपयाच्या खाली येत नाही. आता उन्हाळ्यात तर येईलच, पण आता हिवाळ्यात जरा येते, 1,600 येतं, कधी 1,700 येतं, असं लाईट बिल येते आमचं. लाईट बिलला काय झालं आहे माहीत नाही, एवढा खर्च होतो. आणि कमवणारे एकटेच आहेत. मी काय आता तुम्हाला माहिती आहे, जर व्हिडिओ पोस्ट केले तर आपला पगार येतो, नाही तर नाही येत. आणि मी व्हिडिओमध्ये आता एवढं काही लक्ष देत नाही, व्हिडिओज पोस्ट नाही करत तर माझं पेमेंट तरी कसं येईल, नाही येणार ना, तर नाही येत माझं पेमेंट. तर ह्यांच्या पगारावर सगळं, जेव्हा पेमेंट यायचं तेव्हा कसं आपण काही पण करू शकलो असतो, आणि आता नाही येत म्हणून आपण एवढी रिस्क पण नाही घेऊ शकत ना की घर घ्यायची, आणि आपल्या तेवढे रक्कम पण आपल्या हातात तेवढी पाहिजे, आणि सध्या तर नाही आहे आपल्याकडे तेवढी रक्कम. तर बघू, नशिबात होईल, स्वामींची इच्छा असेल तर आपलं घर पण लवकर होईल. तर चला आवडते पटापटा घर, बसले निवांत, आता हिला झोपवायचं आहे मला, नाहीतर ती कवर पण जागी राहते. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हणून हेच कारण होतं म्हणून मी व्हिडिओ नव्हते पोस्ट करत, 2-3 दिवस झालं.
मम्मा, मला पेटल वागते.
जाऊ दे म्हटलं, मला करूच नव्हते वाटत, पण म्हटलं आज करावा. Bye bye.